महामेट्रो कॉर्पोरेशनतर्फे निगडी ते पिंपरी या मार्गावर मेट्रो मार्गिकेचे काम सुरू आहे. कामास अडथळा ठरणाऱ्या अनेक वृक्षांची कत्तल करण्यात आली आहे. निगडी येथील भक्तिशक्ती समूह शिल्प ते चिंचवड मदर टेरेसा उड्डाणपुलापर्यंत 4.5 किलोमीटर अंतरात मेट्रोची विस्तारित मार्गिकेसाठी निगडी, आकुर्डी आणि काळभोरनगर परिसरात काम सुरू असून अनेक ठिकाणी पिलर्स उभे करण्यात आले आहे. या कामासाठी अडथळा ठरणारे वृक्ष कापण्यात येत आहेत. निगडीनंतर आकुर्डी, काळभोरनगर, चिंचवड स्टेशन येथील जुनी झाडे काढण्यास पिंपरी चिंचवड महापालिकेच्या उद्यान विभागाने परवानगी दिली आहे.